Avira
आईला बनायचं
चला अविरा आता खेळायला आलेली आहे. चला तर अविरा काय खेळते ते आपण पाहूया. चल नाही आता अविरा जानेवारी फेब्रुवारी म्हणून दाखव.
जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December.
आणि नीट उभी राहून म्हण. हा
अरे बाबा, चालले.
नीट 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 खेळ. तर मित्रांनो आता अविरा पुढे खेळायला चालली आहे. चला अविराला बाहेर खेळायला खूप खूप आवडतं मित्रांनो. अविरा हाय कर. हाय चल. हा आ ही आमच्या इथली बिल्डिंग आणि ती आमची बिल्डिंग शेवटची. चल चल पुढं,
चल जा पुढं.
चल ना पुढं.
कशी खाते?
<laughs> हा
कशी खाते?
ती वेडी आहे, जाऊ दे. आपण नाही खायची आता, हिवाळा आहे ना, सर्दी होती मग. आहे ना घरी. हम्म. नाही नाही इथंच खेळ त्या पोरीं बरोबर. चल. तर गाईज ह्या आहेत अविराच्या फ्रेंड्स. अविरा हाय कर, तुझ्या फ्रेंड्सला हाय कर.
नव्हतं ते दूध होतं. पडायचं नाही.
<laughs>
हे बघ झाडं बघ कसे आहे का छान वाले. हं? आहे का नाही?
हसून दाखव तू सगळ्यांना, हसून दाखव.
असं नाही दाखव.
इकडे बघ.
तुझा राड काढू हे. हं? आहेस तू. बाबांनी दूध पाहिलं, दूध होतं बेटा ते. मग काय होतं? मी पाहिलं दूध होतं.
बाद झाला आता, चल घरी.
मग कुठे जायचं? दुकानात जायचं का?
नाही चल घरी,
तेव्हा आजी काठी घेऊन आली. आता काठी घेऊन आली. आता माझ्या मागं नको लपू, मम्मीच्या बी मागं नको लपू. चल वर दूध प्यायचं का? दूध, कॉफी, कॉफी वगैरे घ्यायची का? चल काकीला कॉफी करा सांगू. हं?
चल मी चालले घरी. बाद झाला आपला व्हिडिओ.